नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे रताळ्याचे गुलाबजामुन. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी दोन रताळी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून आता उकडून घेणार आहे. उकडून घेतलेली रताळी मी थंड झाल्यावरती त्याची सालं काढून घेतलेली आहे. आणि इकडे मी मिल्क पावडर घेतली आहे, दूध पावडर. हे बघा, एक बाउल घेतलं आहे आणि किसणी घेऊन रताळी आपण ती उकडून घेतलेली किसून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही पण रताळी किसून घेत आहे. किसून घेतलेल्या रताळ्यामध्ये आता आपण ही मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. आपल्याला याचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. त्या प्रमाणात ज्या प्रमाणात आपल्याला मिल्क पावडर लागणार त्या प्रमाणात टाकून घ्यायची आहे. पहिले मी पाच छोटे चमचे मिल्क पावडर टाकून घेत आहे. आता हे मळून घ्यायचं त्यात मिक्स करून. यामध्ये पाण्याचा वापर जरा देखील लागत नाही. हे बघा, अजून थोडेसे याच्यामध्ये मिल्क पावडर लागणार आहे म्हणून मी राहिलेली दोन चमचे मिल्क पावडर होती ती पण टाकली आहे. आणि पुन्हा व्यवस्थित त्याचं मिश्रणामध्ये मिक्स करून मळून घेऊयात. दोन रताळ्याच्या मिश्रणासाठी मला टोटल सात चमचे छोटे मिल्क पावडर लागलेली आहे. हे बघा, मस्त असा गुलाबजामुनचं प्रेमिक्स असतं तशाच प्रकारे हे मळून तयार आहे. आता हे झाकून ठेवूयात आणि गुल गुलाबजामुनसाठी लागणारा आपला साखरेचा पाक तयार करून घेऊत. त्यासाठी मी एक वाटी हे साखर घेतलेली आहे. जेवढं आपलं गुलाबजामुनचं मिश्रण आहे तेवढ्याच मापाने मी साखर घेतली आहे. आणि पाणी मी दीड वाटी पाणी घेतले, मी त्याच वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. साखर व्यवस्थित वितळायला द्यायची आहे आणि पाक उकळून घ्यायचा आहे व्यवस्थित. पाक उकळायला लागला की त्याच्यामध्ये जरासं केसर टाकून घ्यायचं आहे. केसर टाकल्याने कलर पण छान येतो आणि टेस्ट पण लागते. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालेल. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा जरा वेळ उकळायला द्यायचं आहे. पाक आपला बनवून तयार आहे. आता आपण हा उतरून साईडला ठेवून घेऊ आणि त्याच गॅसवरती आता आपण तेल गरम करायला ठेवू गुलाबजामुन तळण्यासाठी. तेल गरम होईपर्यंत इकडे आपण गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन बनवून घेत असताना हाताना थोडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे तुम्हाला ज्या साईजचे गोळे पाहिजेत त्या साईजचे बनवून घ्यायचे आहेत.
आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करायला विसरू नका. अशाच प्रकारे मी मिश्रणाचे सर्व गुलाबजामुन बनवून घेत आहे. बघा, अशाच प्रकारे मी सर्व गुलाबजामुन बनवून घेतले आहेत. मी मोठे बनवून घेतले आहेत गुलाबजामुन. सतरा गुलाबजामुन तयार झालेले आहेत. आता मी इकडे तेल गरम करत ठेवलेलं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे एक एक करून त्याच्यामध्ये तेलामध्ये सोडून घेऊ. पहिले मी सात आठ गुलाबजामुन टाकून घेतले तळायला. एकदम गुलाबजामुन सर्व टाकायचे नाही आहेत. हे बघा, आणि जर अर्धा मिनटं झाल्यावरती त्याला परतून घ्यायचे आहेत आणि अलटून पलटून मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन मस्त असे टम्म फुगलेले आहेत बघा, तळून पण झालेले आहेत. आता आपण व्यवस्थित तेल गाळून ते काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी बाकीचे राहिलेले गुलाबजामुन पण तळून घेत आहे. आता हे गुलाबजामुन तेल घालून व्यवस्थित साखरेच्या पाकामध्ये गरम असताना टाकून घ्यावेत. साखरेच्या पाकामध्ये गुलाबजामुन एक तास मुरत ठेवावेत.
हे बघा, मस्त असे रताळ्याचे गुलाबजामुन बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान होतात.
ही रेसिपी तुम्ही उपवासासाठी पण बनवू शकता. आणि रताळ्याचे गुलाबजामुन रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, एक गुलाबजामुन तोडून दाखवते.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.